तर बघा शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाई यायला आता सुरुवात झालेली आहे. भरपूरशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाई यायला सुरुवात झालेली आहे. परंतु तुम्हाला अजूनपर्यंत नुकसान भरपाईचे पैसे मिळाले नसतील तर बघा, तुम्हाला एक काम करून घ्यायचं आहे, ज्याच्या माध्यमातून तुम्हाला देखील नुकसान भरपाईचे पैसे मिळणार आहे. तुम्हाला पटवाड्याकडनं जायचं आहे आणि तिथून विके नंबर आणायचा आहे. विके नंबर आणल्यानंतर तुमच्या आजूबाजूच्या नेट कॅफेमध्ये किंवा CSC सेवा केंद्रामध्ये जाऊन तुम्हाला विके नंबरची KYC करणं अनिवार्य असणार आहे. बघा, ज्यांनी KYC केली असेल त्यांनाच हे पैसे येत आहे आणि ज्यांनी KYC केली नसेल त्यांना हे पैसे येत नाही. तर तुम्हाला पटवाऱ्याकडनं विके नंबर आणायचा आहे आणि नेट कॅफेमध्ये जाऊन तुम्हाला eKYC परिपूर्ण करून घ्यायची आहे, तरच तुमच्या खात्यामध्ये पैसे येऊन जाणार आहे नुकसान भरपाईचे, अन्यथा तुमच्या खात्यामध्ये देखील पैसे मिळणार नाही. तर बघा, तुम्हाला पटवाऱ्याला एकदा नक्की भेट द्यायची आहे, तरच तुम्हाला संपूर्ण माहिती समजणार आहे. तर शेतकऱ्यांसाठी अशा पद्धतीची माहिती होती. असेच कामाचे व्हिडिओ जर का शेती संदर्भातील सर्वात पहिले तुम्हाला जर का पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा. तर मित्रांनो, चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.